नमस्कार, मी विश्वजित. राजगुरुनगर नगर परिषदेच्या प्रचाराच्या तोफा आता धुमधडाक्यात सुरू झाल्या आहेत. प्रचार जोरात सुरू आहे आणि प्रचाराची रंगत देखील वाढली. राजगुरुनगर नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार मंगेश गुंडाळ आज आपल्यासोबत आहेत. आपण जाणून घेऊयात की राजगुरुनगरसमोर काय काय प्रश्न आहे, काय काय समस्या आहे आणि त्यांची धोरणं काय असणार आहे याच्याविषयीची. भाऊ नमस्कार, तुमचं News Uncutमध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
माझा हा प्रश्न आहे सगळ्यात पहिला की राजगुरुनगर एक ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेलं शहर आहे, ज्याला मोठे मोठे हुतात्मा शिवराम हरी राजगुरूंसारख्यांचा इतिहास लाभला आहे, जन्मगाव म्हणून प्रसिद्ध आहे.
राजगुरू राजगुरू.
पण इथं असे काही प्रश्न आहेत की जे जनतेला भेडसावत आहेत. तुमच्या मते जनतेला भेडसावणारे असे 4-5 प्रमुख प्रश्न कोणते आहेत?
महत्त्वाचा प्रश्न आता प्रचारादरम्यान मी फिरत असताना मला जाणवला की महिला वर्गाचा पाण्यावरती जो असंतोष आहे आत्ता, तो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे.
हम्म. हम्म,
की पहिलं तर रोजच्या रोज पाणी आलं पाहिजे, ते शुद्ध पण पाहिजे, असं पण महिला वर्गाचं खूप म्हणजे नाही का, म्हणजे सगळ्यात प्रचारात 90% जर कुठला प्रश्न मांडतात ते महिला, तो प्राणी प्रश्नावरच चर्चा करतात ते, की ठीक आहे एखादा मुद्दा जरी कमी राहिला, आता माझ्याकडे विजनमध्ये भरपूर मुद्दे आहेत, पण महत्त्वाचा पाणीच प्रश्न आहे आणि तो रोजच्या रोज द्यायचा मी प्रयत्न करणार.
हम्म, हम्म. पाणी प्रश्न. हां. हम्म, हम्म. प्रयत्न करा.
म्हणजे 100% तयारीतच आहे मी.
हम्म,
जर जनतेने मला कौल दिला, निवडून दिलं, तर मी 100% पाणी प्रश्नावर पहिला तेच काम करणार,
हम्म, हम्म, हम्म. पाणी प्रश्न हा तुमच्या पहिला प्रेफरन्स असणार आहे जनतेच्यासाठी.
पहिला प्रयत्न.
मला हे विचारायचं आहे, पाणी प्रश्नासोबत आणखी काय काय प्रश्न तुम्हाला वाटतात की ज्याच्यात सुधारणा व्हायला हवी आणि त्या दृष्टीने तुम्ही काय काय तुमचं एक म्हणजे राजगुरुनगरला एक काहीतरी डेव्हलप करण्याचं एक ध्येय असेल, धोरण असेल, त्याविषयी थोडक्यात सांगा मला.
हो, सगळ्यात महत्त्वाचं पार्किंगचा एक प्रश्न आहे, गार्डनचा प्रश्न आहे, की नदी घाट आहे जो गणेश मंडळांना विसर्जनाच्या दरम्यान होणाऱ्या अडचणी व बऱ्याचशा आता मंडळाच्या माध्यमातून मी गेली 35 वर्ष काम करतो आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं विसर्जनाचा घाट एक चांगला राजगुरुनगर शहराला असणं महत्त्वाचं आहे.
हम्म, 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 हम्म. असायला हवा.
आणि STPचा जो प्लॅन आहे तो जो अधुरा आहे आत्ता, तो पण पूर्णत्वाला नेऊन त्याचा एक सगळ्यात महत्त्वाचा तो रखडलेलं काम ते आपल्याला पूर्णपणे लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे.
बरं, बरं, पूर्ण करायचं.
मुख्यतः राजगुरुनगर शहराची जी कर प्रणाली आहे ती आत्ता सगळ्यात जास्त लोकांना भेडसावती आहे.
हम्म,
ती कमीत कमी म्हणजे जास्तीत जास्त 3 पटीने लागू केल्यामुळं त्यांनी लोकांचा असंतोष आहे पूर्णपणे, की ते महत्त्वाचं ते कमी करण्यावर मी जास्तीत जास्त भर देणार आहे.
हम्म, हम्म, हम्म,
हे 100% जर जनतेने मला प्रतिसाद दिला, मला निवडून दिलं, तर मी ते पण काम म्हणजे माझ्या विजनमध्ये ते महत्त्वाचं समजतो आहे.
हम्म. आता तुम्ही कर जे बोललाय, तर आत्ता सध्या काय किती प्रमाणात कर आकारला जातोय?
तीन पटीने तो कर आत्ता आकारला जातो आहे. म्हणजे पूर्वीपेक्षा जर पूर्वी 5,000 येत होता, तर आत्ता तो 20 पट्टी 20,000वर जातो आहे.
बरं. हम्म.
म्हणजे ही जी वाढ झाली किती वर्षात झाली साधारणपणे?
ही नगरपालिका झाल्यावर 2014लाच व्हायला पाहिजे होती, पण ती थोडी उशिरा झाली. पण ती करताना प्रशासन असल्यामुळं त्यांनी सगळे निर्णय घेतले व ते आज राजगुरुनगरवासियांचं कंबरडं मोडलं जाते त्यांनी. ते काही झालं तरी ते त्यांचा कर प्रणाली कमी करण्यावर माझा 100% भर राहील.